नमस्कार मैत्रिणींनो, कुंकुमार्चन कसे करावे, कोणी करावे, कधी करावे आणि काय साहित्य लागते त्याबद्दल आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कुंकुमार्चन कसे करावे व कोणत्या दिवशी करावे याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. कुंकुमार्चन म्हणजे काय? देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला देवीचे नाव घेत एक एक चिमूटभर कुंकू वाहून तिला स्नान घालणे. हा विधी विशेषतः नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला किंवा शुभ कोणता मुहूर्त असेल तर त्यावेळेस हे केले जाते. ही पूजा देवीची खूप आवडती पूजा आहे. जे आपण कुंकू वापरणार आहोत ते हळदीनेच बनवलेले असावे. कुंकवामध्ये म्हणजे देवीमधील आकर्षक करण्याचे तत्वे असतात, त्यामुळे देवीला कुंकुमार्चन खूप आवडते. कुंकुमार्चन द्वारे देवी कृपा लवकर होते व आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हे कधी केले जाते कुंकुमार्चन? तर हा विधी विशेषतः नवरात्रीला अष्टमी व नवमीला केला जातो. शिवाय पौर्णिमा, लक्ष्मीपूजन किंवा विशिष्ट शुभ मुहूर्त असेल, कोणता योग असेल त्या टायमिंगला केला जातो. उदाहरणार्थ गुरुपुष्य अमृत योग यावेळेस कुंकुमार्चन हे केले जाते. याचे महत्त्व काय आहे? तर कुंकुमार्चन हे देवीचे सर्वात आवडते आणि पवित्र पूजा मानली जाते. हा विधी पुण्यकारक आणि फलदायी मानले जाते. विशेषतः अश्विन नवरात्रात सप्तशती पाठ वाचण्यापूर्वी करतात. कुंकुमार्चन विधी कसा करतात? तर मूर्ती किंवा फोटोची निवड, देवीची मूर्ती किंवा फोटो या हे घेतले जाते. विशेषतः ते करताना नामजप, देवीची ललिता सहस्रनाम, देवी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा अन्य देवीचे उच्चारण करा, नामस्मरण करा. नामजप करत असताना एक चिमूटभर कुंकू मूर्ती किंवा फोटोच्या चरणापासून सुरू करून डोक्यापर्यंत किंवा पूर्ण मूर्तीला कुंकवाने स्नान घालावे. यामुळे आपल्याला देवीची कृपा प्राप्त होते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. कुंकुमार्चनसाठी काय काय लागते? तर आपल्याला कुंकू हे भरपूर प्रमाणात लागते आणि शिवाय आपल्याला देवीची मूर्ती लागते, आपली कुल.